नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे जागरूकता हवी आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाच असेल की जागरूकता म्हणजे काय, कोण म्हणतंय जागरूकता हवी, का म्हणतंय, कशासाठी म्हणतंय आणि कोणी जागरूक राहिले पाहिजे. आणि मित्रांनो, या ठिकाणी मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. याचं कारण ज्या व्यक्तीने हे म्हटलंय की जागरूकता हवी तर ते खरंच बरोबर आहे का, आणि ते जर मला बरोबर वाटत असेल तर ते तुम्हाला बरोबर वाटतंय का, म्हणून मी त्यांना तो क्वेश्चन मार्क दिलाय. आणि तुम्हाला जर ते पटत असेल तर तुम्हाला ते कॉमेंट्समध्ये लिहायचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो, पाठीमागचा जो व्हिडिओ टाकला होता मी नेता आहे त्याला मी क्वेश्चन मार्क दिला होता, त्याला कॉमेंट्स सुद्धा आपण अतिशय मार्मिकपणे लिहिल्यात आणि त्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. तर चला मित्रांनो, बघूया आजचा व्हिडिओ वेळ न दवडता जागरूकता हवी, त्याला मी क्वेश्चन मार्क दिलाय. आणि मित्रांनो, जागरूक म्हणजे काय, तर जागरूक मध्ये सावध, सावधान, सजग अशा अर्थाने मी हा या ठिकाणी शब्द वापरलाय. आणि तथा हा शब्द याच्यासाठी की ज्या समूहाला, ज्या व्यक्तीला तो जागरूक असणे गरजेचे त्यासाठी वापरलाय. आणि हवे म्हणजे पाहिजे असणे. आणि मित्रांनो, मग पहिला प्रश्न की असं कोण म्हणतंय, तर मित्रांनो, जागरूकता हवी असं म्हणणारं दुसरं तिसरं व्यक्तिमत्व कोणी नसून वंचित घटकांचा एक आधारस्तंभ किंवा वंचित घटकांना स्वतः बरोबर घेऊन वंचित घटकांना जाग करून त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी धडपडणारा, झगडणारं एक व्यक्तिमत्व की ज्यांना आपण बाळासाहेब आंबेडकर या नावाने ओळखतोय तथा प्रकाश आंबेडकर, की जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. दुसरा प्रश्न, का का म्हणताय, तर त्याचं झालंय असं की 20 ऑगस्ट 2024ला नागपूर या ठिकाणी असलेल्या doctor Babasaheb Ambedkar convention hall Indora या ठिकाणी आपल्या समोर जमलेल्या जनसमुदायाला उद्देशून बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर संबोधित करतायत आणि ते सांगत असताना बाळासाहेब आंबेडकर असं सांगतायत की माणसाने जागरूक असणं गरजेचं आहे. कोणत्या माणसाने जागरूक राहणं गरजेचं आहे? SC, ST, OBC या मंडळींनी जागरूक राहणं गरजेचं आहे. आणि ते का राहायचे, त्याचा हेतू काय?
ते आपण बघतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी जागरूक राहणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. आपल्याला तर माहीतच आहे की माणूस झोपला किंवा झोपी गेला आणि मेला आपण असं म्हणतो सारखंच आहे. कारण तो जर जिवंत आहे, फक्त डोळे वगैरे झाकले तर त्याला बाहेर काय चाललंय हे कळत नाही, म्हणून आपण म्हणतो झोपला आणि मेला सारखाच आहे. आता जागरूक असणं याचं उदाहरण आपण एक साधं उदाहरण बघूया की ज्यामधून आपल्याला ही संकल्पना किंवा जागरूकता हवी हे जे म्हटलंय हे समजण्यामध्ये उपयोगी येईल. मित्रांनो, मनुष्य व्यक्ती कोणी व्यवसाय करत असेल, कोणी नोकरी करत असेल, कोणी धंदा करत असेल, कारण आपला चरितार्थ चालवण्यासाठी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपलं जीवन, आपल्या घरच्यांचं जीवन आपलं सुखसमाधानाने जावं यासाठी व्यक्ती झगडत असतो, काम धंदा नोकरी करत असतो. आणि मग त्यामध्ये उदाहरण म्हणून एखादा माणूस जर भाजीपाल्याचा व्यवसाय करत असेल, फ्रूटचा व्यवसाय करत असेल, तर त्याला भाव जे आहेत त्या मालाचे याच्याकडे सजगपणे पाहणं गरजेचं असतं किंवा त्या भाव चढे भाव जे आहेत, चढ उतार जो भावामध्ये होतो याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. जर त्या माणसाने त्यामध्ये लक्ष दिलं नाही आणि त्याने स्वस्त माल असताना जर महाग किमतीमध्ये माल विकत घेतला तर विक्री करताना मात्र त्याला त्यामध्ये प्रॉफिट होणार नाही. हे मात्र कोणत्या ज्योतिषाला विचारण्याची गरजच नाहीये, कारण त्यामध्ये त्याला तोटाच होणार आहे. कारण मालाच्या किमती पडलेल्या असताना त्याने जास्त किमतीने माल विकत घेतलाय, कारण तो सजग, जागरूक, सावधान नाहीये किंवा डोळसपणे त्या गोष्टीकडे पाहत नाहीये किंवा त्या बाजारभावाकडे तो लक्ष देऊन नाहीये. आणि मग असं जर होणार असेल तर त्या धंद्यामध्ये, त्या व्यापारामध्ये त्याला नुकसान भोगावंच लागणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि मित्रांनो, आता लक्षात आलं असेल तुमच्या की सजग किंवा जागरूक कशासाठी राहायचंय. मित्रांनो, 1950ला या भारत देशानं लोकशाही स्वीकारली आणि लोकशाहीच्या नियमाप्रमाणे लोक जी पक्ष संघटना असेल ज्यांच्या मागे लोकांचा मतदान किंवा लोकांचा ओढा जास्त असेल, लोकांचा पाठिंबा असेल, त्याला सरकार बनवण्याचा अधिकार मिळतो. आणि म्हणून सवर्ण समाज असेल यांच्या पक्ष संघटना तयार झाल्या, त्यांनी लोकांप्रती कामं करायला सुरुवात केली. आणि मग ज्या मंडळींनी लोकशाहीच्या नियमाप्रमाणे स्वतःची कामं करायला कामं चालू केली. आणि जर ते लोकांप्रती किंवा लोकांना वाटत असेल की ही संघटना आपल्यासाठी चांगली आहे, मग अशा संघटनांना सपोर्ट मिळायला लागला, सत्ता या सवर्णांच्या ताब्यात आली आणि मग सत्ता आल्यानंतर या मंडळींची आर्थिक सामाजिक प्रगती व्हायला सुरुवात झाली. परंतु ज्या मंडळींची या लोकशाहीच्या जे काही नियम आहेत यांच्याकडे ज्यांचं लक्ष नाही किंवा याप्रती जी मंडळी जागरूक नाहीत किंवा लोकशाही जी आहे याच्याप्रती यांना देणं घेणंच नाही, अशा मंडळींच्या ना संघटना ना पक्ष सत्ताधारी म्हणतायत, तर ही मंडळी फक्त आणि फक्त छोट्या मोठ्या संघटनामध्ये गुंतलेली आहेत. आणि मग यांच्या संघटनेची ना भरभराट होते, यांचा पक्ष ना वाढतोय. हे कशामुळं? तर ही जागरूक नसल्यामुळं. आणि मग असं जर असेल तर यांच्या पक्ष संघटना किंवा पक्ष मोठे होणारच नाहीत, हे एवढं पांढरं शुभ्र सत्य आहे. आणि मी असं का म्हणतोय तर मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकरांचा जो काही वंचित बहुजन आघाडी आहे या पक्षाने नागपूरमध्ये 20 ऑगस्ट 2024ला एक सभा बोलवली आणि त्या सभेमध्ये त्यांचा विषय काय होता तर वर्गीकरणामध्ये जे वर्गीकरण चाललंय कोणाचं, तर सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्ट 2024ला आरक्षणामध्ये आरक्षण किंवा वर्गीकरणामध्ये वर्गीकरण हा जो काही निकाल दिलाय याच्यामध्ये देशामध्ये असलेला जो काही आरक्षण घेणारा घटक आहे याच्यामध्ये काही ठिकाणी हालचाल दिसते तर काही समाज किंवा काही लोक शांत दिसत आहेत. मग या मंडळींना हे समजून सांगितलं पाहिजे की वर्गीकरणामध्ये वर्गीकरण किंवा आरक्षणामध्ये आरक्षण म्हणजे नेमकं काय आहे आणि त्याचा तुम्हाला कोणाकोणाला तोटा होणार आहे, कोणाकोणाला त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी ह्या एल्गार सभेचं आयोजन केलं आणि त्या एल्गार सभेच्या आयोजनामध्ये जी मंडळी समोर बसलेली आहेत यांना उद्देशून बाळासाहेब आंबेडकर सांगतायत की सजग असलं पाहिजे किंवा जागरूकता हवी आहे. आणि कशासाठी जागरूकता हवी आहे तर ज्या मंडळींना किंवा या भारत देशामध्ये जे काही चातुर्वर्ण्य आहे या चातुर्वर्ण्यामध्ये जो सगळ्यात खालचा किंवा सगळ्यात पाचवा वर्ण जो आहे हा गावकुसाच्या बाहेर होता आणि याला कोणत्याही पद्धतीनं समतेच्या तत्वानुसार लोकशाहीमध्ये सवर्णांच्या बरोबरीने येण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी या 59 जातीला SC मध्ये आरक्षण दिलं, म्हणजे सवलती दिल्या की यांची प्रगती व्हावी, ST ना सवलती दिल्या यांची प्रगती व्हावी. आणि यांची प्रगती होत असतानाच आजपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचा जो आरक्षणाच्या बाबतीतला हेतू आहे तो अजूनही साध्य झालेला नाही. 70-75 वर्ष होत आहेत.
आपलं देश स्वतंत्र होऊन किंवा हे संविधान लागू होऊ नये, परंतु अजूनही हा जो काही मागास किंवा वंचित तबका आहे तो अजूनही त्या लेवलपर्यंत पोहोचला नाही की ज्या लेवलची अपेक्षा बाबासाहेबांना होती तोपर्यंतच जे काही कोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आपल्या दिल्लीचं, यांनी वर्गीकरणामध्ये वर्गीकरण किंवा आरक्षणामध्ये आरक्षण केलं पाहिजे. कारण काही लोकांची अशी मागणी आहे की जो काही 59 जाती, उदाहरण द्यायचं झालं तर 59 जाती ज्या काही SC मध्ये आहेत त्यातल्या काही मंडळींचाच फक्त प्रगती होते आरक्षणामध्ये, तर काही मंडळीला आरक्षण मिळत नाही. अशामुळं बऱ्याचशा मंडळींनी मोर्चे आंदोलने केलेली आपण बघतोय. आणि जसा निर्णय हा गुरुवारी सुप्रीम कोर्टाचा आला, त्या निर्णयाला देशामध्ये असलेला वाल्मिकी समाज असेल, मादिगा समाज असेल, RSS असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर ज्याला आपण मातंग समाज म्हणतो यांनी त्याचं स्वागत केले. आणि हे जर बघितलं तर मग संमिश्र प्रतिक्रिया आहे. काही मंडळी या वर्गीकरणामध्ये वर्गीकरणाला सपोर्ट करतायत तर काही मंडळी त्याला विरोध करतायत. हे सर्व जर बघितलं तर बाळासाहेब आंबेडकर त्या मंडळींना सांगतायत की तुम्ही सजग असलं पाहिजे किंवा जागरूक असलं पाहिजे. कारण काय की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मंडळींनी कुठलाही मोर्चा आंदोलन केलं नाही त्या मंडळीला SC कॅटेगरीमध्ये टाकून 59 जाती टाकल्या. त्या 59 जातीमधल्याच काही जाती जर आम्हाला वर्गीकरणामध्ये वर्गीकरण पाहिजे त्याला जर सपोर्ट करत असतील तर असं म्हणावं लागेल की ज्यांना फुकट मिळाले त्यांना त्या आरक्षणाची किंमत नाहीये. आणि आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी ज्या काही तरतुदी करायला पाहिजेत हा समाज तरतुदी करत नाही, परंतु आम्हाला त्या वर्गीकरणामध्ये वर्गीकरण करून द्या अशी सरकारकडे मागणी करतोय.
मागील अनेक वर्षापासून अनेक मागण्या या महाराष्ट्र सरकारच्या विविध सरकारकडे आजपर्यंत करण्यात आल्या. त्याच्यातली प्रमुख मागणी जे अनुसूचित जातीकरिता जे एकत्रित 13% आरक्षण आहे, हे 13% आरक्षणामध्ये अनेक जाती या उपेक्षित राहिलेल्या आहेत. एक किंवा दोनच जातींचा विकास यामध्ये झालेला आपण पाहतो. त्यामुळं या ठिकाणी अनुसूचित जातीचं जे एकत्रित आरक्षण आहे त्यामध्ये अबकडनुसार वर्गवारी करण्यात यावी, अशा अनेक मागण्या घेऊन मागील अनेक वर्षापासून लहुजी शक्ती सेना सातत्याने रस्त्यावरचा लढा देत आहे.
आज महाराष्ट्रातला जो दलित समाजातला सर्वात मोठा समाज असणारा, दोन मागासवर्गीयांमधला 2 नंबरचा समाज असणारा मातंग समाज, स्वातंत्र्याला 75 वर्ष मिळूनही समाजाची दिशा अत्यंत दयनीय आहे. या विषयावर आज मी लक्षवेधी लावलेली होती.
आणि मग असं जर होणार असेल तर पहिल्यापासूनच या देशामध्ये असलेला सवर्ण समाज ह्या आरक्षणाच्या विरोधात आहे. उदाहरण, RSS ही संघटना जी आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, ही आरक्षणाला विरोध करते. कारण हा जो काही मागासवर्गीय समाज आहे कालपर्यंत सवर्णांच्या सेवेसाठी होता, तोच समाज बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणामुळं तो सवर्ण समाजाच्या बरोबरीने येण्याचा प्रयत्न करतोय आणि हे या मंडळींना मात्र जमत नाही. आणि राजकीय भूमिकेमधून किंवा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे जर आरक्षणालाच धक्का लागणार असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी जी आरक्षणाची भूमिका होती ती अजून पूर्णत्वाला जात नाही तोपर्यंत सरकार जर असा घाट घालत असेल तर यामध्ये काही मंडळींचा याला विरोध आहे तर काही मंडळींनी याला सपोर्ट करतायत. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर या नागपूरमध्ये जे एल्गार सभेचं आयोजन करतायत आणि त्यामध्ये सांगतायत की लोकांनी सजग असलं पाहिजे, जागरूकता लोकांमध्ये असली पाहिजे, SC STच्या लोकांमध्ये जागरूकता असली पाहिजे की जी सरकार आहे किंवा येणारी सरकार आहेत, मग कोर्ट असेल त्यामध्ये असणारी सवर्ण मंडळी आरक्षणाच्या जर विरोधात असतील आणि बाबासाहेबांच्या आरक्षणाच्या संकल्पनेची पूर्तीच अजून झालेली नसतानाही वर्गीकरणामध्ये वर्गीकरण मागत असतील आणि त्याला जर आरक्षण घेणारा समाज जर सपोर्ट करणार असेल तर याचा अर्थ तुम्ही सरकारच्या कटकारस्थानात सहभागी होताय आणि तुमच्या पायावरच तुम्ही दगड मारून घेताय. म्हणजेच काय, तर सरकारच आरक्षण बंद करायच्या मार्गावर असताना आरक्षणामधलाच एक तबका जर आम्हाला वर्गीकरणामध्ये वर्गीकरण द्या, याचा अर्थ आरक्षणामध्ये ढवळाढवळ करायला सरकारला भाग पाडतोय आणि हेच काय की स्वतःच्या पायावर ही दगड मारून घेत आहे. आणि त्यासाठी बाळासाहेब आंबेडकर सांगतायत की तुम्ही जागरूक असलं पाहिजे, तुमच्यात जागरूकता असली पाहिजे की सरकारचं जी काही नीती आहे, सरकारचं जे काही धोरण आहे ते चुकीचं आहे की बरोबर आहे आणि ते तुमच्या पथ्यावर पडणार आहे की नाही, ते तुम्हाला उपयोगी आहे का नाही. आणि जर तुम्ही तसं करणार नसाल तर तुमचंच आयुष्य काय, म्हणजे आरक्षणामध्ये थोडासा तुम्हाला मोबदला किंवा थोड्याशा सवलती मिळून तुम्ही प्रगतीकडे निघत होता, ते तुम्हालाच जर जमत नसेल तर तुम्ही सरकारला सपोर्ट करताय आणि आरक्षण बंद करण्यास किंवा आरक्षण बंद करायला जे सरकार कटकारस्थान करते त्यात तुमचा सहभाग होतोय आणि त्याला म्हणजेच आरक्षण डुबवायला तुम्हीही कारणीभूत होताय. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की यासाठी तुम्ही जागरूक असलं पाहिजे, तुमच्या फायद्याचं काय आहे, तुमच्या तोट्याचं काय आहे. आणि मित्रांनो, जर आरक्षणाचा फायदा किंवा आरक्षणाच्या सवलती जर तुम्हाला आत्ता मिळत नसतील आणि आरक्षण जर आता बंद होत असेल तर तुमची एवढी प्रगती नाही झाली की तुम्ही सवर्णाबरोबर कॉम्पिटिशन करू शकताय. आणि हे जर झालेलं नसेल तर आत्ता वर्गीकरणामध्ये वर्गीकरण करून सरकार या आरक्षणावर बाधा आणण्याचा प्रयत्न करते आणि त्याला सपोर्ट करणारी कोणती मंडळी आहेत तर ती आरक्षणामधलीच मंडळी आहे. आणि मग ह्या मंडळींच्या हे लक्षात काय येत नाही की सरकार हे आरक्षण उधळण्याचा डाव टाकतंय आणि ती मंडळी जर यांना सपोर्ट करत असतील तर यांना चांगलं काय आणि वाईट काय हे कळालं पाहिजे. म्हणून मंडळींनी जागरूक असणं गरजेचं आहे. एवढंच की काय मित्रांनो, पण बाबासाहेब आंबेडकरांनी या मंडळीला न विचारता 59 जातींना ST मध्ये टाकलं, तसं ST मधल्या जातींना टाकलं आणि त्यांना प्रगतीचे मार्ग खुले करून दिले. परंतु असं म्हणावंसं वाटतं की ज्या मंडळींनी मोर्चे आंदोलनं काढले नाहीत त्या मंडळींना बाबासाहेबांनी त्यांची प्रगती व्हावी म्हणून वेगवेगळ्या क्रायटेरियामध्ये टाकलं, परंतु त्याच मंडळींनी की ज्यांना मोर्चे आंदोलनं काढले नाहीत त्यांना फुकट आरक्षण मिळाले, त्याला त्याची किंमत नाहीये. म्हणजे काय, फुकटचं खाय त्याला स्वस्त महाग काय अशी म्हणण्याची वेळ येते. आणि उदाहरण जर द्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाने बऱ्यापैकी वर्गीकरणामध्ये वर्गीकरण झालं पाहिजे अशी मागणी केली आणि आता जर कोर्टाने हा निर्णय दिला असेल तर तो मातंग समाजाच्या पथ्यावर पडणार आहे की मातंग समाजाचं नुकसान करणार आहे, हे त्या मंडळींनी म्हणजे जी मंडळी शिकले सवरलेली असतील त्यांनी तरी विचार करावा. मग जी मंडळी या आरक्षणाच्या वर्गीकरणामधल्या वर्गीकरणाला सपोर्ट करत असतील तर त्या मंडळींनी जर सोंग घेतलं असेल, सरकारच्या धोरणाला सपोर्ट करत असतील आणि जर मग बाबासाहेबांच्या या आरक्षणाची काही पूर्ती झाली नसेल तर मग आता या मंडळींना आपण काय म्हणायचे? आणि मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी तो दोन मार्ग दिले होते की एक मार्ग तुम्हाला आरक्षणाचा मार्ग दिला होता की त्यामधून तुम्ही प्रगती साधली पाहिजे, त्यासाठी 59 जाती टाकल्या, तसं STना सुद्धा आरक्षण दिलं. परंतु दुसरा एक मार्ग सांगितला होता बाबासाहेबांनी की SC, ST, OBC अल्पसंख्याक यांनी एकत्र आलं पाहिजे, कारण यांची संख्या जर बघितली तर ही संख्या एवढी होते की ती सवर्णांना कॉम्पिटिशन देईल आणि स्वतःच सत्ता तुम्ही आणली पाहिजे. म्हणून बाबासाहेब म्हणत होते की तुम्ही जर सत्ता तुमच्या ताब्यात घेतली तर तुमची आर्थिक प्रगती सुद्धा करू शकाल. आणि त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी रविवार दिनांक 25 एप्रिल 1948ला लखनौ या ठिकाणी भाषण दिलं होतं आणि सांगितलं होतं की SC ST OBC यांनी एकत्र आलं पाहिजे, अल्पसंख्याकांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्यांचं ध्येय सत्ता काबीज करणं असलं पाहिजे. परंतु आजपर्यंत जर बघितलं तर या भारतामध्ये असलेला जात, पंथ, धर्म याच्यामुळं ही मंडळी एकत्र तर येऊ शकत नाहीत, सत्ताही स्थापन करू शकत नाहीत आणि जो माणूस त्या पद्धतीनं पुढे पुढे जातोय त्याला मात्र बाधा आणण्याचं काम करतायत. आणि बाबासाहेबांचा जो हेतू होता आरक्षण त्यांनी जे काही घटनेच्या तरतुदीनुसार दिले तो हेतू अजूनही साध्य झालेला नसतानाच आरक्षण घेणारीच मंडळी जर त्याला विरोध करत असतील किंवा जी मंडळी ते आरक्षण बंद करण्यास निघाली त्यांना जर ही मंडळी सपोर्ट करत असतील, मग त्यांच्या अज्ञानामुळे म्हणा किंवा त्यांच्या सोंग घेण्यामुळे म्हणा, पण नुकसान मात्र त्यांचंच होणार आहे. आणि दुसरा तर मार्ग बघितला तर राजकीय सत्ता हातात घेण्याचा तो तर अजून लांबच आहे. म्हणजे दोन्हीही मार्ग जे बाबासाहेब आंबेडकरांनी दिले होते त्या मार्गाचा या माणसांना उपयोग करून घेता येत नाही. याचा अर्थ ही मंडळी जागरूक नाहीयेत. लोकशाहीच्या नियमाप्रमाणे किंवा लोकशाहीने जे यांना सोयी सवलती दिल्यात त्यांचा यांना उपयोगी करून घेता येत नाही. आणि जी मंडळी कालपर्यंत यांना सेवेसाठी ठेवत होती ती मंडळी तर ह्या आरक्षणाच्या विरोधात आहेत आणि मग त्या आरक्षणाच्या विरोधातच ही मंडळी त्यांच्याबरोबर जात आहेत किंवा त्यांच्या होला हो भरतायत आणि आरक्षण कसं थांबवता येईल किंवा आरक्षणामध्ये कसं घोळ करता येईल ह्याला सपोर्ट करतायत. हे जर बघितलं मित्रांनो तर असं वाटतंय की ज्या मंडळींना त्यांची प्रगती करण्यासाठी बाबासाहेबांनी आरक्षण दिलं आणि राजकीय सत्ता तुमच्या हातात घ्या हे सुद्धा त्यांना सांगितलं, परंतु कोणत्याही पद्धतीने ही मंडळी त्याचा फायदा घेऊ शकत नाहीत. याचा अर्थ सरळ सरळ साधा सिंपल असा आहे की ही मंडळी जागरूक नाहीयेत, कारण लोकशाहीमध्ये असलेले मूल्य त्यांना कळलीच नाहीत किंवा लोकशाहीने जी काही यांना दिलेली संधी आहे ती ह्याच लोकांना ती संधी समजत नाही. जाती धर्मामध्ये ही मंडळी विभागली जात आहेत आणि आपली प्रगती करण्याऐवजी आपल्याच पायावर दगड मारून घेत आहेत. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही जागं राहिलं पाहिजे, तुमचा फायदा आणि तोटा काय हे जर तुम्हाला कळत नसेल तर तुमचंच काय, पण जर ह्या अशा पद्धतीनं आरक्षणामध्ये आरक्षण किंवा वर्गीकरणामध्ये वर्गीकरण होणार असेल तर तुमच्या पुढच्या पिढ्या बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून तुम्हाला जागं झालं पाहिजे. आणि त्यासाठी मित्रांनो मी आजचं कॅप्शन दिलं होतं, जागरूकता हवी कोणामध्ये, तर SC ST OBC जी काही मंडळी असतील जे आरक्षणाचा लाभ घेत आहेत या मंडळींनी सरकारच्या धोरणावर नीतीवर लक्ष ठेवून असलं पाहिजे आणि आपल्या सदविवेक बुद्धीने विचार करून फायदा काय आणि तोटा काय हे जर त्यांना कळलं तर ते जागरूक आहेत असं म्हणावं लागेल आणि स्वतःच्या फायद्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. अन्यथा यांचं नुकसान हे फक्त यांचंच नाही तर पुढच्या पिढ्यांचं सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कालपर्यंत जो सवर्ण समाज या मंडळींना आपले सेवक म्हणून राबवून घेत होता तीच परिस्थिती पुन्हा उद्भवल्याशिवाय राहणार नाही. यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी म्हटलंय की जागरूकता हवी, तुम्ही आरक्षणवादी आहात, तुमच्यात जागरूकता हवी आणि ती जर नसेल तर तुमचं नुकसान करायला दुसऱ्या तिसऱ्या कोणाची गरज नाही, तुम्ही तुमचंच करून घेणार आहात. आणि मित्रांनो त्यासाठी मी म्हटलं होतं जागरूकता हवी, त्याला क्वेश्चन मार्क दिला होता. मग बाळासाहेब आंबेडकरांनी जो काही शब्द प्रयोग केलाय तो बरोबर आहे का? मला तर तो पटतोय, तुम्हाला पटतोय का? आणि तुम्हाला जर पटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो, धन्यवाद.